हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर परत एकदा तुमचं सगळ्यांचं दीपाली वर्ल्ड अँड लाईफस्टाईलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आणि सगळ्यात अगोदर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. सॉरी. तर आता वाजलेत बघा सकाळचे ना तर सात वाजलेत आणि विराजचं आवरून दिलेलं आहे, तो सगळा रेडी वगैरे झालेला आहे, त्याला जायचं स्कूलमध्ये. आणि त्यानंतर आजची देवपूजा पण मस्तपैकी सकाळी लवकर करून घेतली आणि आता रुद्राभिषेकची तयार करते. आज दुसरा सोमवार, आज वेळ मिळाला आहे, आज करायचं रुद्राभिषेक. रुद्राभिषेकचं काय महत्त्व वगैरे आहे तर ते मी तुम्हाला आहे ना तर ते ब्लॉगमध्ये सांगणारच आहे. रुद्राभिषेक का करावा ते देखील सांगणार आहे. तर आज मला पण करायचं आहे, तर त्यामुळे आता पटकन विधी झोपलेला आहे तोपर्यंत पटपट आहे ना तर सगळी देवपूजा वगैरे करून घेते. त्यानंतर पुढचा आजचा ब्लॉग जो असणार आहे तर तो तुमच्यासोबत कंटिन्यू करते.
तर आज आहे दुसरा श्रावण सोमवार आणि दुसरा श्रावण सोमवार असल्याने मी म्हटलं की आज जे आहे तर आपण रुद्राभिषेक करावा. कोणी कोणी श्रावण महिन्यामध्ये महिनाभर जे आहे तर रुद्राभिषेक करत असतं, पण मी एक सोमवार तरी रुद्राभिषेक करत असते. तर आज रुद्राभिषेक करणार होती, तर त्यासाठी जे आहे तर गळती वगैरे जे आहे तर ती आपल्याला लावून घ्यायची असते. तर ती सगळी जे आहे तर ती तयारी तुम्ही सगळी करून घेतली होती आणि त्यानंतर वाचण्यासाठी बसले. आता सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे रुद्राभिषेक का करावा, तर रुद्राभिषेक यासाठी करावा कारण की ही सगळ्यात प्रभावी भगवान शंकरांची आवडीची सेवा आहे. ही सेवा केल्यावर जे आपल्या घरामध्ये काही संकट असतील, काही अडचणी असतील, तर बऱ्याच गोष्टी ज्या आहे ना तर ते संकट आपले जे आहे तर ते भगवान शंकर दूर करतात, कारण ही सेवा त्यांची सगळ्यात जास्त आवडीची सेवा आहे. आणि ही सेवा करता स्पेशली आपण यासाठी करू शकतो की घरामध्ये जर का घराला नजरबाधा झालेली असेल किंवा घरामध्ये कोणी म्हणजे व्यसन, त्यांना कुठल्याही गोष्टीचं व्यसन लागलेले असेल, कर्जमुक्तीसाठी किंवा कोणाकडे आपल्याकडे आपले पैसे अडकलेले आहेत पण देत नाहीत त्या गोष्टीसाठी, आणि त्यानंतर प्रखर असा पितृदोष देखील आपल्याला लागलेला असले ना तर त्यासाठी देखील आहे ना रुद्राभिषेक आहे ना तर हा पण केला पाहिजे. मी तुम्हाला सांगितलं मागच्या वेळेस की कोणी कोणी महिनाभर करतं, तर ही सेवा तुम्ही जितक्या दिवस करताल ना, मला तरी वाटतं एकशे वीस दिवसांची पण ही सेवा असते, तर ती केल्याने तर म्हणजे शंभर टक्के तुम्हाला हा फरक पडणारच. कारण की भोलेशंकर हे तुम्हाला माहिती आहे की ती कोणालाच आहे ना तर खाली हात त्यांच्या ह्याच्यातून जाऊ देत नाही, सगळी मनोकामना पूर्ण करतात. तर त्या पद्धतीने आहे तर तुमच्या घरामध्ये अशा कुठल्याही अडचणी असतील तर त्यासाठी तुम्ही रुद्राभिषेक करू शकता. आणि त्यासाठी ना तर तुम्ही हे बघा, रुद्राभिषेक करताना गळतीची आवश्यकता का असते की आपण प्रत्येक वेळेस ना मंत्रस्तोत्र वाचताना डिस्टर्ब होतो, कारण की आपण प्रत्येक वेळेस चमच्याने जर पाणी टाकत बसलो ना तर आपलं इकडेही वाचताना लक्ष नसतं मंत्रस्तोत्रामध्ये आणि त्यानंतर तिकडे सगळं म्हणजे लक्ष विचलित होतं. त्यासाठी गळती आपण लावून घ्यायची आहे. त्यानंतर जे आहे तर शिवरुद्राभिषेक करताना काय काय वाचायचं असतं, तर सगळ्यात अगोदर जे आहे तर महामृत्युंजय जप, शिवस्तुती, शिवमहात्म्य, त्यानंतर जे आहे तर संजीवनी मंत्र, अमृत संजीवनी मंत्र, त्यानंतर आहे तर अष्टोत्तर नामावली, यांची भगवान शंकरांची जी एकशे आठ नावं आहे तर ती देखील आपल्याला वाचायची आहे. त्यानंतर रुद्राध्याय असतो तो देखील वाचायचा आपल्याला, शिवस्तुती. तर हे जे मी सगळं काही जे तुम्हाला सांगितलेलं आहे ना तर त्या सगळ्या गोष्टी आपल्याला एक एक वेळा ज्या आहे तर त्या वाचाय वाचायच्या असतात. आणि त्यानंतर बेलपान जो आहे तर एकशे आठ बेलपान जे आहे तर ते आपल्याला व्हायचे असतात. तर इथे माझा रुद्राभिषेक करून झालेला होता. त्यानंतर ते पाणी मी एका भांड्यामध्ये बाजूला काढून ठेवले आणि ते पाणी तुमच्या घरामध्ये कोणी जर रोगी व्यक्ती असेल किंवा घरामध्ये आपण सगळेजण जे आहे तर कुटुंबामध्ये ते पाणी पिऊ शकतो. त्याने आपले दोष देखील नाहीसे होतात, कारण आपण मंत्र उच्चारण केलेलं असतं तर ते सगळं त्याच्यामध्ये उतरलेलं असतं आणि ते खूप पवित्र झालेलं असतं. त्यासाठी त्या पाण्याचा वापर आपण घरामध्ये सगळ्यांसाठीच करायचा असतो आणि रोगी व्यक्तीला देखील आपण ते पाणी जे आहे तर ते देऊ शकतो रोज थोडं थोडं. त्यानंतर मी एकशे आठ बेलपानं जे आहे तर ते वाहून घेतलेले आहे. तर बेलपान कधीही ना तर उलटे करून व्हायचे असतात आणि किडलेले सुकलेले असे बेलपान आपल्याला घ्यायचे नाही आहेत. आणि त्यानंतर जे आहे तर तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा देखील जप करू शकता किंवा तुम्ही जे आहे तर अष्टोत्तर नामावली जी आहे तर ती देखील म्हणू शकता. तर ती माझी म्हणून झाली, बेलपान वगैरे वाहून घेतलं. त्यानंतर नेहमीप्रमाणेच आहे ना तर सजावट केल्यावर आहे ना कुठलीही पूजा खूप छान वाटत असते. तर त्या पद्धतीने जे आहे तर मी आता इथे सजावट वगैरे जे आहे तर ती करून घेणार आहे. आणि त्यानंतर जे आहे तर धूप दीप देखील जे आहे तर ते देवांना दाखवून घेतलेलं आहे. आणि आरती जी आहे तर भगवान शंकरांची आरती ती देखील मी इथे करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने माझी आजची पूजा जी आहे ना तर ती संपूर्ण झाली. रुद्राभिषेक आहे ना तुम्ही नक्की तुमच्या आवर आवर्जून करायला पाहिजे आणि जास्त काही नाही, एक दीड तास तरी वेळ लागतो रुद्राभिषेक करण्यासाठी. पण ही सेवा आहे ना तर खरंच खूप उच्च कोटीची सेवा आहे. तुम्ही जर का अजून केली नसेल तर अजून पुढचे जे सोमवार येतील तर ती सेवा तुम्ही त्यावेळेस देखील नक्की करा. तर माझी पूजा वगैरे सगळी काही संपन्न झाली आणि कशा पद्धतीने झाली हे तुम्ही बघू शकता.
आणि त्यानंतर आजची शिवामूठ जी आहे तर ती तीळ होती. तर अशा पद्धतीने जे आहे तर शिवामूठ जी आहे तर ती मी जे आहे तर ती वाहून घेतलेली होती.
तर <clears throat> आत्ताच जे आहे ना तर म्हणजे अर्धा एक तास झाला असेल पूजा वगैरे सगळं काही करून झालेलं होतं. आणि त्यानंतर जे आहे तर आता विधीतलं आहे ना तर झोकामध्ये टाकलं आहे, तो झोपला आहे. आणि मी केलं आत्ताच फराळाचं, कारण खूप भूक लागलेली होती. काल खूप लवकर जेवण केलेलं होतं मी, तर भूक वगैरे लागली होती, तर फराळाचं वगैरे करून घेतलं. आणि त्यानंतर आता थोडासा आराम करेल म्हटलं, कारण तो झोपला आहे तोपर्यंत माझा थोडासा आराम होतो. म्हणजे आराम पण काही नाही, कारण फर्स्ट शिफ्ट सुरू आहे तर सकाळी लवकर उठावं लागतं टिफिन वगैरे करायला, त्यामुळे थोडासा आळस चढल्यासारखं होतो. आणि तर मी जे आहे तर आता आराम वगैरे करते. त्यानंतर आज पुढचा ब्लॉग तुमच्यासोबत थोड्या वेळाने.
तर मी जे आहे तर आता मस्तपैकी इथे रेडी झालेली आहे. सिम्पल साडी घातलेली होती सकाळची आणि आम्ही निघालो आता पारदेश्वरला दर्शनासाठी. संध्याकाळचे सव्वा पाच झाले, ते आलेत ऑफिसवरून. तर आता बघू तिथे किती गर्दी काय आणि दर्शन घेतल्यानंतर तिथे गेल्यावर पुढचा ब्लॉग कंटिन्यू करू.
त्यानंतर आज पारदेश्वरला दर्शनासाठी जे आहे तर आलेलं होतं तर वटसिद्ध यक्षिणी मंत्र, त्यानंतर नवग्रह मंत्र, गणपती बाप्पाचं मंदिर, कुब लक्ष्मी कुबेर मंदिर आणि त्यानंतर सरस्वती मंदिर, अशी बरीचशी काही मंदिरं जी आहे ना तर ती या आवारामध्ये आहेत. म्हणजे याची जर पूर्ण तुम्हाला डिटेल पाहिजे असेल तर मी मागचा पारदेश्वरला दर्शनासाठी गेलो हा व्लॉग आहे तर त्यामध्ये टाकलेली आहे. तर इथे जे आहे तर जेवढं मला शूट करता आलं तेवढं मी शूट इथे केलेलं होतं, तर तेच आता तुमच्यासोबत शेअर करत आहे.
मला जे आहे तर महादेवाच्या पिंडीचं जे आहे तर तो शूट करता नाही आला, कारण की तिथं अलाउड नव्हतं. बाहेरचे हे जे मंदिर आहे तिथं अलाउड होतं, तर तेवढं शूट मी तुमच्यासोबत इथे शेअर केलेलं आहे.
विदू, ए विदू, हा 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 अगदी तो हे होते का? हा, जे बाप्पा कर, जे बाप्पा कर, जे बाप्पा कर, कर कर जे बाप्पा, जे बाप्पा कर. तू तर केलं नाही तू.
त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता की या मंदिरामध्ये ना रुद्रयंत्र जे आहे ना तर त्याची देखील अशा पद्धतीने जे आहे तर म्हणजे इथे बनवून घेतलेलं आहे मूर्ती. आणि खूप छान आणि प्रसन्न वाटतं. झाडं झुडपं वगैरे बरंच काही या आवारामध्ये आहे आणि बरेचशी मंदिरं एकाच ठिकाणी सगळं काही आहे, तर आपल्याला व्यवस्थित दर्शन घेता येतं. आणि त्यानंतर इथे आहे जे तर वटयक्षिणी मंदिर म्हणून आहे, तर तुम्ही बघू शकता ही सगळे ना तर म्हणजे एकाच ठिकाणी ना तर बघायला भेट मिळत नाही, पण या ठिकाणी सगळ्या काही गोष्टी आहे.
तर पारदेश्वरच्या मंदिरमध्ये दर्शन वगैरे घेऊन आलो आणि आता वाजलेत बघा सव्वा आठ झालेत. माझं जेवण म्हणजे फराळाचं वगैरे उपवास वगैरे जो आहे तर तो सोडला आहे मी. आणि त्यानंतर आता मस्तपैकी ना तर माझी ग्रीन टी एन्जॉय करते. तर आता ग्रीन टी वगैरे घेते. आणि आजचा जो व्लॉग आहे ना तर तो छोटासाच असणार आहे, कारण की ना जास्त आज सकाळपासून काही शूट नाही केलं, थोडंसं थकल्यासारखं वाटत होतं त्यामुळे. तर चला तर मग आजचा जो व्लॉग आहे तो मी इथेच संपवते. भेटूया पुन्हा उद्या एका नवीन व्लॉगमध्ये. माझे व्लॉग जर का आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. काय झालं बेटा? शुभरात्री सगळ्यांना, भेटूया पुन्हा उद्या एका नवीन व्लॉगमध्ये. मी बोलायला लागले व्लॉगिंगमध्ये ना की लगेच बघते.